News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीस एमआयडीसी पोलिसांनी केले जेरबंद. एमआयडीसी पोलिसांची दमदार कामगिरी. अशोक श्रीधर शेळके यांना शेंडी बायपास रोडवर डोंगरे वस्तीजवळ शिंदे यांच्या शेतात त्यांच्या ओळखीचा निखिल शिवाजी गांगर्डे याने पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादामुळे त्यांच्याकडील चाकूने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून त्यांना गंभीररित्या जखमी केले होते. त्यानंतर एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 375/2024 भारतीय दंडविधान कलम 307, 327, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील फरार आरोपी निखिल शिवाजी गांगर्डे हा सातारा येथे असल्याचे गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे तपास पथक तयार करून सदर आरोपींना पकडण्याकरिता रवाना केले. आरोपीस साकुर्डी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nandkishor Sangle, police head constable Raju Sudrik, police head constable Nitin Ugal Mugle, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, police शिपाई नवनाथ दहिफळे तसेच मोबाईल सेल अहमदनगरचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.